श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदा वटपौर्णिमा कधी आहे असा प्रश्न प्रत्येकीलाच पडलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वटपौर्णिमा हा एक असा सण आहे जो प्रत्येक विवाहित स्त्रीच्या हृदयामध्ये विशेष स्थान ठेवत असतो. तर हा सण नक्की कधी आहे? हा सण आहे सावित्रीच्या अटल भक्तीच्या, तिच्या प्रति पतिप्रेमाचा आणि वडाच्या झाडाच्या पवित्रतेचा एक असं व्रत आहे जे प्रत्येक विवाहित स्त्रीसाठी खूप खास असतं. तुम्ही नवविवाहित असाल किंवा दरवर्षी हे व्रत करत असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती, पूजा मुहूर्त आणि अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी हे सर्वच आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तुम्ही सावित्री सत्यवानाची कथा ऐकली आहे का? ही कथा आहे एका पत्नीच्या अतुलनीय समर्पणाची. सावित्रीनं आपला पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत मिळवले आणि त्यासाठी तिने वडाच्या झाडाखालीच तपश्चर्या केली. याच कथेनं प्रेरित होऊन आजही लाखो स्त्रिया वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करत असतात. आता यंदा वटपौर्णिमा कधी आहे तर हिंदू पंचांगानुसार वटपौर्णिमा ही ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. पंचांगानुसार पौर्णिमेची तिथी ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा जून रोजी सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांनी ही तिथी संपणार आहे. काही ठिकाणी वटसावित्रीचं व्रत ज्येष्ठ अमावस्येला साजरं केलं जातं, परंतु महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम भारतामध्ये वटपौर्णिमा ही पौर्णिमेला साजरी होते. वटपौर्णिमेचं इतकं महत्त्व आहे की वटपौर्णिमा ही विवाहित स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचं व्रत मानलं जातं. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो आणि सावित्रीनं याच झाडाखाली यमराजाकडून आपल्या पती सत्यवानाचे प्राण परत मिळवले होते अशी कथा आहे. या व्रत व्रतामागील कथा सावित्री सत्यवान यांच्या भक्ती आणि समर्पणाची आहे, ज्यामुळे हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक सौख्यासाठी अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. एवढंच नाही तर अविवाहित मुली देखील मनोवांछित वर मिळण्यासाठी हे व्रत करत असतात. वटपौर्णिमेची पूजा ही शुभ मुहूर्तातच करणं शास्त्रानुसार महत्त्वाचं आहे. मग या दिवशी कोणते शुभ मुहूर्त आहेत तर दहा जून रोजी पहाटे चार वाजल्यापासून ते पहाटे पाच वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त असेल. याच दिवशी दुपारी दोन वाजल्यापासून ते दुपारी दोन पंचेचाळीसपर्यंत विजय मुहूर्त असेल. शिवाय या दिवशी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजेपर्यंत गोधूली मुहूर्त असेल. स्थानिक पंचांगानुसार आणि ज्योतिषी यांच्याशी सल्ला सहमत करून आपण अचूक मुहूर्त निश्चित करू शकता. आता या दिवशी अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी हेही आपण जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ पिवळं वस्त्र किंवा मग लाल वस्त्र परिधान करायचं आहे. सोळा शृंगार व्रताचा संकल्प घ्यायचा आहे, उपवास ठेवण्याचा संकल्प करायचा आहे. काही ठिकाणी तीन दिवसांचा उपवाससुद्धा केला जातो. आपापल्या पद्धतीनुसार हा उपवास केला जाऊ शकतो. त्यानंतर पूजेसाठी सामग्री निवडावी. वडाच्या झाडाच्या मुळांसाठी पाणी, हळद, कुंकू, अक्षता, फुलं, मिठाई, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, कच्चे सूत म्हणजे रक्षासूत्र, धूप, दीप, अगरबत्ती यासोबतच सावित्री सत्यवान कथेचं पुस्तकसुद्धा ठेवावं. त्यानंतर या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करायची असेल त्यावेळी झाडाखाली स्वच्छ जागा निवडावी. झाडाच्या मुळांना पाणी घालावं, हळद, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करावीत. कच्च्या सुतानं झाडाभोवती सात प्रदक्षिणा घालून रक्षासूत्र बांधावं. सावित्री सत्यवान कथेचं पठण करावं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. पूजेची आरती करून समारोप करावा. या उपवासाचे काही नियमसुद्धा आहेत. ते नियम कोणते? तर उपवासादरम्यान फळं, दूध किंवा मग सात्विक आहारच घ्यावा. पूजा पूर्ण झाल्यावर प्रसाद ग्रहण करावा. जर वडाचे झाड उपलब्ध नसेल तर चंदन किंवा मग हळदीनं कागदावरती वडाच्या झाडाची चित्र काढून पूजा करता येऊ शकते किंवा असा कागद आपल्याला बाजारात विकतसुद्धा मिळू शकतो. मात्र वडाच्या झाडाची फांदी तोडून त्याची पूजा करणं चुकीचं मानलं गेलंय. आता नवविवाहितांनी या दिवशी विशेष काळजी घेऊन पूजा करावी, कारण त्यांचं हे पहिलंच व्रत असतं. वैवाहिक जीवनासाठी विशेष मानलं जातं. यासाठी आपण आपल्यापेक्षा वरिष्ठ महिलांचा अनुभव आणि सल्ला नक्कीच घेऊ शकता. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा वटपौर्णिमा दहा जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी पौर्णिमा तिथी सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होऊन अकरा जूनला सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त, ब्रह्ममुहूर्त किंवा मग विजय मुहूर्त असू शकतो. याचबरोबर नवविवाहितांसाठी ही पूजा खूप खास असल्याने आपण पहिल्यांदाच हे व्रत करत असाल तर विशेष काळजी घ्यावी. पहिल्या वर्षी पूजा करताना कुटुंबातील ज्येष्ठ महिलांची मदत घ्यावी. पूजा ताटामध्ये सर्व सामग्री व्यवस्थित ठेवावी आणि कथेचं पठण मनापासून करावं. उपवासादरम्यान हलके आणि सात्विक अन्नच घ्यावे. पाणी, फळं, दूध यांचा समावेश करावा. शिवाय वडाच्या झाडाला हानी न पोहोचता पूजा करावी. रासायनिक रंग किंवा प्लास्टिक जे आहे, आजकाल अनेक जण वटपौर्णिमेला सामाजिक संदेश जोडत असतात, जसं की वृक्ष संवर्धन आणि पर्यावरण जागरूकता. तुमच्या पूजेमध्ये वृक्षारोपणाचा संकल्प आपण नक्कीच घेऊ शकता. आता वटपौर्णिमेच्या पूजेदरम्यान काही मंत्रांचा जप करणं ही आवश्यक आहे. वडाच्या झाडाची पूजा करताना महिला आशीर्वाद आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी काही विशिष्ट मंत्रांचा जप नक्कीच करू शकतात.
वटपौर्णिमेसाठी सामान्य मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम वटवृक्षाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. याचा अर्थ असा होतो की आपण पवित्र वटवृक्ष आणि महान शाश्वत शक्तीचे ध्यान करतोय. धर्म आणि मृत्यूचे देवयम आपल्याला प्रेरणा आणि मार्गदर्शन करोत. त्यानंतर दुसरा मंत्र ओम सावित्री सत्यवानाय नमः. याचा अर्थ दैवी जोडी सावित्री आणि सत्यवान यांना नमस्कार असो. या मंत्राचा शुद्ध भक्तीने जप केल्याने व्रताची शक्ती वाढते असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. तर मंडळी, वटपौर्णिमा हे प्रेम, भक्ती आणि समर्पणाचं प्रतीक मानलं गेलं आहे. ही पूजा आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख आणि समृद्धी नक्कीच आणेल याची खात्री आहे. वटपौर्णिमा हा केवळ एक सण नाही, तर तो अमर प्रेम, श्रद्धा आणि आध्यात्मिक शक्तीचा उत्सव आहे. महिला त्यांचे वैवाहिक संबंध बंधन मजबूत करण्यासाठी आणि आनंदी, समृद्ध आणि दीर्घ वैवाहिक जीवनासाठी दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी हा सण साजरा करत असतात. शिवाय शतकानुशतके वडाचं झाड जसं स्थिर राहतं, तसंच वटपौर्णिमेची परंपरा पिढ्यांना विवाह आणि भक्तीच्या पवित्र मूल्यांचं पालनपोषण आणि समर्थन करण्यास प्रेरित करतं. याचबरोबर वटपौर्णिमा हा सण आपल्याला प्रेम, विश्वास आणि भक्तीचं महत्त्व शिकवतो की सावित्रीच्या कथेप्रमाणे आपणही आपल्या नात्यांमध्ये समर्पण आणि प्रेम ठेवावं. वटपौर्णिमेची आख्यायिका सावित्री आणि सत्यवान यांच्या महाकाव्यात्मक प्रेम कथेभोवतीच फिरत असते. सत्यवानाची समर्पित पत्नी सावित्रीला नारद ऋषींनी तिच्या पतीच्या अकाली मृत्यूबद्दल आधीच इशारा दिलेला असतो. मात्र तिचा विश्वास डळमळीत झाला नाही. ठरलेल्या दिवशी जेव्हा यम सत्यवानाचा आत्मा घेण्यासाठी आला तेव्हा सावित्री त्याच्या मागे गेली आणि तिच्या बुद्धीनं, दृढ निश्चयानं, भक्तीनं यमाला प्रभावित केलं, ज्याने तिला तीन वरदान दिले. तिच्या हुशारीचा वापर करून तिने सत्यवानाचे जीवन वरदान म्हणून मागितले आणि अशा प्रकारे सत्यवानाला पुनर्जीवन मिळालं. ज्या वडाच्या झाडाखाली सत्यवानाचा मृत्यू झाला तो लवचिकता, अमरत्व आणि वैवाहिक निष्ठेचं प्रतीक बनला, ज्यामुळे वटपौर्णिमेची परंपरा सुरू झाली. आणि याच शुभ वटपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व विवाहित महिलांना आनंद, समृद्धी आणि त्यांच्या जोडीदारांना दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा. तुम्ही वटपौर्णिमेचं व्रत कसं पाळता? तुमच्या कुटुंबामध्ये कोणत्या खास गोष्टी या दिवशी केल्या जातात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.